नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त 32,999 रुपयात.
शिवाय 5,000 रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा 92 2000 1000.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.
शिवसेना उबाठा गटाकडून व्हायरल होत असलेल्या त्या इमेजची चर्चा. kolhapur आतील शिवसेना उबाठा गटाच्या जिल्हाध्यक्षपदी नुकतीच रविकिरण इंगवले यांची नियुक्ती झाली. नियुक्ती झाल्यानंतर रविकिरण इंगवले यांनी केलेली विधानं राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरली होती. त्यानंतर काही दिवसातच kolhapur आत शिवसेना निर्धार मेळावा घेण्यात आला. निर्धार मेळाव्यानंतर रविकिरण इंगवले यांनी शिवसेना शिंदे गटातील असणाऱ्या आमदारांवर निशाणा साधला असल्याचं पाहायला मिळतंय. शिवसेना शिंदे गटातील आमदार संजय शिरसाट, आमदार संजय गायकवाड, आमदार भरत गोगावले, मंत्री माणिकराव कोकाटे व आमदार राजेश क्षीरसागर यांचे फोटोज आणि त्या फोटोजवर नमूद केलेली विधाने आणि जब मिल बैठेंगे पाच यार अशा आशयाच्या नावाच्या इमेजची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात रंगत आहे. या पोस्टरवर विधान परिषदमध्ये मोबाईलवर रमी खेळतानाचा कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्यावरून रमी मास्टर कृषीमंत्री असा त्यांचा उल्लेख केला आहे. आमदार संजय शिरसाट यांचा हॉटेलमधील पैशाची बॅग भरलेला व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्यांना शिरसाटांचे मायाजाल असा उल्लेख केला आहे. आमदार भरत गोगावले यांचा अघोरी पूजा केलेला व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्यावरून ओम फट स्वाहा असा उल्लेख केला आहे. तर आमदार संजय गायकवाड यांनी कॅन्टीनमध्ये एकाला मारहाण केलेला व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्यावरून त्यांना शिंदेंचा बॉक्सर असा उल्लेख केला असून kolhapurचे 100 कोटी रस्ते आणि जयप्रभा स्टुडिओ यांचा निधी खाणारा कमिशनर असा आमदार राजेश क्षीरसागर यांचा उल्लेख केला आहे. या पाचही आमदारांची तयार केलेली इमेज सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत असल्यामुळे या इमेजची नागरिकांच्या जोरदार चर्चा सुरू आहे. यासाठी उद्या शिवसेना उबाठा गटाच्या वतीने दसरा चौक येथे मूकमोर्चा व मूकप्रदर्शन केले जाणार आहे. यावेळी जिवंतरूपी प्रदर्शन व सत्यता दाखवण्यात येणार असल्याची माहिती जिल्हाप्रमुख रविकिरण इंगवले यांनी दिली आहे. maza maharashtra news kolhapur.